Vasai Virar महापालिकेवर झेंडा बहुजन विकास आघाडीचा, मात्र प्रत्येक निर्णयावर नजर ठेवण्यासाठी विरोधक प्रथमच ताकदीने सज्ज. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकानंतर आता सत्तेचे आणि विरोधाचे चित्र पूर्णपणे स्पष्ट झाले आहे. महापालिकेची सत्ता जरी बहुजन विकास आघाडीच्या हाती कायम राहिली असली तरीही यावेळी इतिहासात प्रथमच सत्ताधाऱ्यांना एक सक्षम, आक्रमक आणि संख्याबळाने मजबूत विरोधक सामोरा जाणार आहे. एकूण 115 जागांच्या सभागृहात बहुजन विकास आघाडीने 70 जागा जिंकत सलग तिसऱ्यांदा सत्तेची तिजोरी आपल्या हाती ठेवली आहे. मात्र याच निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने तब्बल 43 जागा जिंकून महापालिकेच्या राजकारणाला नवी दिशा दिली आहे. काँग्रेस आणि शिवसेनेला प्रत्येकी एक एक जागेवर समाधान मानावे लागले आहे. महापालिकेची स्थापना झाल्यापासून आजवर तीन पंचवार्षिक निवडणुका पार पडल्या. 2010मध्ये 89पैकी 64 आणि 2015मध्ये 115पैकी तब्बल 106 जागा जिंकत बहुजन विकास आघाडीने एक हाती सत्ता उपभोगली. त्या काळात भाजपला केवळ एकाच जागेवर समाधान मानावे लागले होते. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीही भूमिका बहुजन विकास आघाडीकडेच होत्या. कोणत्याही निर्णयाला ठोस विरोध झाला नाही, प्रश्न विचारले गेले नाहीत आणि महापालिकेचा कारभार शांतपणे पुढे सरकत राहिला. मात्र 2024 नंतर बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे ही निवडणूक पूर्णपणे वेगळी ठरली. भाजपने एका जागेवरून थेट 43 जागांपर्यंत मजल मारत महापालिकेच्या विरोधी बाकावर वॉच डॉगची भूमिका घेण्याची तयारी केली आहे. प्रज्ञा पाटील, मनोज पाटील, महेश सरवणकर, पंकज देशमुख, अशोक शेळके यासारखी आक्रमक आणि अभ्यासू नावे सभागृहात दाखल झाल्याने प्रत्येक ठराव, प्रत्येक खर्च, प्रत्येक विकास कामावर बारकाईने लक्ष ठेवले जाणार हे जवळपास निश्चित आहे. तिजोरीची चावी जरी बहुजन विकास आघाडीच्या हाती असली तरीही त्या तिजोरीवर नजर ठेवण्यासाठी 43 जणांची सज्ज फौज विरोधी बाकावर बसलेली असेल. त्यामुळे आगामी 5 वर्ष महापालिकेचा कारभार पूर्वीसारखा न राहता खडा जंगी पाहण्यास मिळणार आहे, हे स्पष्ट संकेत मिळत आहे. दरम्यान आरक्षणानंतर बहुजन विकास आघाडी महापौर पदासाठी अनुभवी, अभ्यासू आणि कामाचा भक्कम अनुभव असलेला चेहरा देईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. माजी सभापती कन्हैया भोईर, माजी सभापती अजीव पाटील, माजी महापौर प्रवीण शेट्टी तसेच महापालिकेच्या स्थापनेपासून नगरसेवक असलेले माजी सभापती रमेश गोरखाना यांची नावे प्रामुख्याने चर्चेत आहेत. मागील काळातील निर्विरोध कारभार आणि आता समोर असलेले जागरूक प्रश्न विचारणारे विरोधक या दोन टप्प्यांतील फरक आगामी 5 वर्षात ठळकपणे जाणवणार हे मात्र नक्की. वसई विरार महापालिकेच्या राजकारणात आता केवळ सत्ता नव्हे, तर जबाबदारी, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व यांची खरी परीक्षा सुरू झाली आहे.